निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी सेवकरांना माझा नमस्कार. तर मी आज तुम्हाला स्वामींना आपलं दुःख भाव कसं सांगावा, कारण बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आपण जातोय मठात, केंद्रात जातोय, स्वामींना कशा प्रकारे आपली अडचण सांगायची हेही बऱ्याच जणांना कळत नाही. किंवा हा प्रश्न मलाही पडला होता ज्या वेळेला मी स्वतः स्वामी सेवेत जेव्हा रुजू झाले, त्यानंतर मी केंद्रातही जात होते, मी माझ्या अडचणीही सांगत होते, पण मला नक्की कसं स्वामींपर्यंत आपलं म्हणणं मांडायचं हे मला माहीत नव्हतं. तिथल्या ज्या स्वामी सेवेकरी ताई होत्या त्यांनी मला हा असं सांगितलं की स्वामींना आपलं दुःख, आपली काही जी अडचण असेल ती जर सांगायची असेल तर आपल्याला स्वामींना, तर त्यावेळेला मला त्या ताईंनी असं सांगितलं की स्वामींना आपल्या अडचणी सांगत असताना आपल्याला एक केंद्रात येताना नारळ घेऊन यायचा आहे. त्या नारळावर फूल, तुम्ही खडी साखर जे काय तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही घेऊन यायचं आहे आणि स्वामींच्या समोर बसायचं आहे केंद्रामध्ये. आणि स्वामींसमोर बसून आपल्याला तो नारळ आपल्या हातात घेऊन आणि स्वामींच्या फोटोकडे बघून आपल्याला समजा कोणाला काही सांगायचं असेल तर आपण त्या व्यक्तीकडे पाहून त्याच्या डोळ्याला नजरेला नजर देऊन आपण आपलं दुःख म्हणा, आपलं म्हणणं म्हणा ते सांगत असतो. तर या ठिकाणी आपण आपल्या सगळ्या अडचणी त्या नारळ हातात घेऊन त्या नारळावर आपल्याला ती सेवा म्हणजे आपल्याला आपलं जे काही म्हणणं आहे ते, ती अडचण, ते दुःख, ते संकट आपल्याला त्या नारळावर ते म्हणायचं आहे आणि स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की स्वामी महाराज, मी माझी सर्व इच्छा, माझ्या सर्व अडचणी सगळ्या या नारळावर तुम्हाला सांगितल्या आहेत. मला सुख समाधान जे काय माझी अडचण असेल त्याच्यामध्ये मला यश द्या. हे बोलून नारळाला आपल्याला लाल कलरचा धागा बांधायचा आहे आणि ते नारळ आपल्याला स्वामी माऊलींना अर्पण करायचं आहे. तर आपल्याला ही सेवा केंद्रात जाऊन करायची आहे. आणि जर कोणाला शक्य नाही, केंद्र जवळ नाही, तर स्वामी समर्थाचा फोटो हा आपल्या सर्व सेवेकऱ्यांकडे आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली मूर्ती सगळ्यांकडे आहे, तर तिथेही आपण ही सेवा घरीही करू शकतो. आपण आपलं म्हणणं हे स्वामींना दररोजही सांगू शकतो. पण जर खूपच मोठी अडचण आहे, खूपच मोठं असं संकट आहे की ज्याच्यातून मार्ग निघतच नाही आहे, तर अशा वेळेला शक्य होईल तर प्रत्येकाने आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये जाऊन आपल्या स्वामींना आपलं म्हणणं सांगावं आणि या प्रकारे स्वामींना आपली अडचण या नारळाद्वारे आपण स्वामींपर्यंत पोहोचवावी. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.